तर आता ही पालकची भाजी आहे, मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने आणि नंतर अशी मोठी मोठी कापून घेतलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून गॅसवर शिजण्यासाठी ठेवून देऊया. आता मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि भाजी ठेवलेली आहे. आता ही भाजी छान अशी उकडते, म्हणजे उकडल्यासारखी होते, पूर्ण आपल्याला त्याचा गाळ करायचा नाही. तर आपण थोडीशी शिजवून घेऊ गरम पाण्यात उकळून छान अशी, तोपर्यंत बाकीचं वाटण काढून घेते मी. आपली भाजी छान अशी उकळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी बारीक कापली होती अगदी तशीच अख्खीची अख्खी पानं पण आपण ठेवू शकतो, परंतु जरा मी बारीक कापली. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि थोडा वेळ भाजी थंड होऊ देते. तर आता मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा नऊ दहा मिरच्या आहेत हिरव्या, लसूण घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, जाडसर शेंगदाण्याचा कूट वाटून घेतलेला आहे. ही पारंपरिक प्र भाजीप्रमाणे आपण गावाला जशा भाज्या करत होतो त्याप्रमाणे मी भाजी करणार आहे. आणि बेसन पीठही घेतलेलं आहे, बेसन पीठही लागतं या भाजीला. तर मी अगदी गावाकडच्या प्रमाणे तुम्हाला ही भाजी करून दाखवते. तर आता आपली भाजी थंड होते तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. आता आपलं वाटण हे छान असं बारीक वाटून झालेलं आहे आणि ते भाजीबरोबर अजूनही बारीक होणार आहे. हे मी आधी जाडसर वाटून घेतलं आहे. शेंगदाण्याचा कूट तर जाडसरच लागतो. आता मी जी भाजी आपण शिजवून घेतली ती भाजी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. तर आता मी भाजी काढून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपण त्याच्यातच खाली वाटून मिरची घेतलेली आहे आणि आता मी थोडंसं बेसन पीठ घालून घेणार आहे याच्यामध्येच. तर आता आपलं बेसन पीठ घालून झालेलं आहे. तर आता आपण ही भाजी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तर आता आपण मिक्सरला भाजी वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी मिक्सरला भाजी वाटून झालेली आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालून घेणार आहोत. तर आता आपली तीच कढई मी गॅसवर ठेवून घेतलेली आहे, जी भाजी मगाशी मी वाफून घेतली, शिजवून घेतली म्हणायचं. तर त्याच्यात आता ती कढई खूप छान अशी तापलेली आहे, गॅसची फ्लेमही मोठी आहे. आता मी जरा तेल घालून घेते त्याच्यामध्ये. तर आता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आपण जी भाजी शिजवून घेतलेली आहे, मिक्सरला वाटून घेतलेली आहे, ती भाजी आपण आता त्याच्यामध्ये घालून घेतली. आता मग अशी जी भाजी काढून घेतली होती तिचं पाणी राहिलेलं होतं, ते पाणी मी घालून घेते भाजीमध्ये. आता आपण जो शेंगदाण्याचा बारीक जाडसर कूट करून घेतला होता तो कूट आता मी घालून घेते, कारण माझ्या मुलांना तसंच जाडसर कूट आवडतो.
आता तो कूट मी भाजीमध्ये घालून घेते. आपल्याला अजून पाणी घालून घ्यायचं आहे भाजीमध्ये, तर आता मी भाजीमध्ये पाणी घालून घेते. तर जे मिक्सरचं भांडं होतं तेही आता आपण धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ, कारण त्याच्यामध्ये भाजी राहिलेली होती. आणि आता तुम्हाला घट्ट किंवा किती पातळ पाहिजे हे तुमच्या याच्यावर आहे. तर मी अजून थोडंसं पाणी घालते. जास्त घट्टही ही भाजी चांगली लागत नाही आणि जास्त पातळही भाजी चांगली लागत नाही. अशा पद्धतीने ही भाजी खूप छान लागते खायला. भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा किंवा भाताबरोबरही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी एवढी भाजी एवढी तिची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पालकची भाजी करून बघा. ही भाजी एकदा उकळली की ही भाजी आपली तयार झाली. अगदी करायलाही सोपी आणि ज्यांना आवडत असेल त्यांच्यासाठी खायलाही ही भाजी अतिशय सोपी आहे. तर तुम्ही अशी माझ्या पद्धतीने पालकची भाजी करून बघा. आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी उकळलेली आहे आणि त्याच्यामध्ये भाजून शेंगदाणे जाड करून मी घातलेले आहेत, त्याच्यामुळं खातानाही ते शेंगदाणे आपल्या दाताखाली येतात आणि भाजी चवी छान लागते खायला. म्हणून मी त्याच्यामध्ये जाडसर शेंगदाणे जसे गावाकडे आपण टाकतो त्याप्रमाणे मी जाडसर शेंगदाणे टाकलेले आहेत. तर तुम्हाला माझी भाजी भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि नक्की अशा पद्धतीने भा भाजी करून बघा.